himayatnagarच्या घारापुर बोरी उमरखेड मार्गावर अपघात, हरणी दगावले, पोटातील पाडस बचावले. himayatnagar तालुक्यातील घारापुर फाटा बोरी रस्ता पार करणाऱ्या गर्भवती हरणीला अज्ञात वाहनाने जोराची धडक दिल्याची घटना शनिवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली. या अपघातात हरणी जागीच दगावली तरी पोटातील पाडस मात्र सुखरूप बाहेर पडले. हा प्रकार लक्षात येताच येथील सामाजिक कार्यकर्ते रामदास रामदिनवार व परिसरातील शेतकऱ्यांनी पाडसाला वन विभागाच्या ताब्यात देऊन त्याच्यावर उपचार सुरू केले. सध्या himayatnagar तालुक्यात उष्णतेचा पारा 43 अंशावर गेला असून अंगाची लाही लाही होत आहे. घारापुर, himayatnagar, पळसपूर भागातील पैनगंगा नदीपात्रात वन्य प्राणी पाण्याच्या शोधात येतात. हरणाचा कळस रस्ता ओलांडून पैनगंगा नदीकडे जात असताना भरधाव अज्ञात वाहनाची जबर धडक हरणीला बसली होते. एकूणच पाण्याच्या शोधात वन्य प्राणी आणि नागरिक भटकंती करत असून पिण्याच्या पाण्यासाठी इसापूर प्रकल्पातून पैनगंगेच्या पात्रात पाणी सोडण्यात यावे अशी मागणी वन्यप्रेमींसह नागरिकांनी केली आहे.